नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर मजेतच असणार. आता सगळ्यांना माहिती आहे, लाडक्या बहिणीचे 1,500-1,500 रुपये सगळ्यांना, टोटल सगळ्यांनाच आलेले आहेत. पण काही जणींना मेसेज येत नाही, काही नाही. आणि काही जणी खेड्यातल्या बाया असल्यामुळे त्यांना काही लय विचारता येत नाही. आणि तसंच माझ्या बाबतीतही घडलं होतं, म्हणून मी बँकेवाल्या साहेबांसमोर डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेला आहे. बघा साहेब आपले नेमके काय बोलतात आणि काय. आणि पूर्ण बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण टोटल बघा आणि मग नंतर साहेबांना विचारू आपण प्रश्न कसे काय. रेकॉर्डिंग ऐका.
हा, बोला.
बँकेचे साहेब बोलतात का?
हा, बोला मॅडम.
तुला कुणी साहेब केला रे?
काय झालं मॅडम?
ते 8 तारखेला सगळ्यांना पैसे पडले, मला अजून मेसेज नाही आला.
येईल मॅडम, सगळ्याला आले म्हणजे तुम्हाला पण येऊन जातील.
अरे पण साऱ्या दुनियाला आलेत मेसेज, साऱ्या दुनियाला पैसे आलेत, मला अजून पैसे नाही आले, काय नाही आले, मेसेज नाही आला. हा, असली कसली तुमची बँक?
मॅडम, तुम्ही एकदा बँकेला भेट द्या की.
बँकेला भेट देण्यासाठी हे ऑनलाईन केलंय काय? बँकेला भेट द्यायला एवढा टाइम असता तर आम्ही बँकेला दररोज येऊन भेट दिली असती. आणि भेट देऊन काय बँक आम्हाला काय खायला प्यायला देणार आहे काय तिथं येऊन भेट देऊन?
नाही मॅडम, पण एकदा बँकेला भेट द्या.
नाही नाही, आम्हाला तेवढा, मी काय म्हणते, बँकेला तिथे येऊन काय करायचंय? एवढं तोंड नाही दिसत त्या साहेबा लोकांचं, एवढी गर्दी राहती, एकामेकाला बाया तुडवत्यात, एवढी बँकेत गर्दी राहती. आम्ही फोन नंबर कशाला केलेत तुम्हाला त्या आधार कार्डला का काय कसे जॉईन करून असते ना वाटतं काहीतरी, आणि मेसेज येतो बाबा पैसे आले बाबा अमकं डमकं म्हणून असा मेसेज येत असतो मला.
नाही मॅडम, कधी कधी नाही येत मेसेज. एकदा बँकेला भेट द्या, बँकेत आल्यावर आपण चेक करू.
मला बँकेला बिंकीला भेट द्यायची असली कसली बँक आहे? हा, एवढी ऑनलाईन सुविधा कशाला झक मारायला गेली काय मग तुम्ही? तुम्हाला जर मेसेजच टाकता येत नाहीत तर.
मॅडम, आम्ही चांगलं बोलतो मॅडम, बँकेला एकदा भेट द्या मॅडम तुम्ही.
अहो तुम्ही चांगलं बोलता का वाईट ज्याचं जातं त्यालाच कळतं. तुम्हाला काय म्हणता येत आहे चांगलं बोलता आम्ही आणि चांगलं बोलता आम्ही? हा.
हो मॅडम, तुमचं सगळं ठीक आहे. तुम्ही एकदा बँकेला भेट द्या, आम्ही चेक करू पैसे आलेत का नाही आले तुमचे.
हां. असं फोनवर बोलून चेक करता येत नाही का? फोनवर बोलून चेक करा बरं, काय होतंय काय नाही, काय सांगा बरं मला.
मॅडम, तुम्ही समोर या, एकदा प्रोसेस करावं लागते त्यासाठी.
असं का? काय प्रोसेस असते एवढी तुमच्या बँकेची? तुम्ही समोरच या आणि भेटत द्या, जसं काय तुम्ही VIP लोक आहेत तुम्हाला तिथं येऊन भेटायला आम्ही. हां.
मॅडम, एकदा तुम्ही समोर येऊन भेट द्या, एकदा बँकेला भेटा, आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल.
हां, आणि नाही आले समोर तर तसं मला पैसे दाखवणार नाहीत का तुम्ही? इथं बँकेवाल्यांचं लईच राज्य चाललंय, लईच राज्य चाललंय.
नाही मॅडम, तसं चेक नाही करता येत.
उगं गरीब लोकांना लुबडायची कामं चालले. तिथं आलं की याला 10 रुपये दे, त्याला 5 रुपये दे, वरून तुडवा तुडवी ऐकून घ्यायचं. त्यो म्हणणार पुढं जावा, त्यो म्हणणार थांबा मॅडम, त्यांचे अजून बोलणे ऐकून घ्यायचे. हा.
तसं नाही मॅडम, तुम्ही एकदा समोर आले का आपल्याला चेक करता येईल पैसे कशामुळे नाही आले, तुम्हाला मेसेज कशामुळे नाही आला.
कसं हां, पण मला काय म्हणायचं, साऱ्या दुनियाला आले आणि मलाच का नाही आले? मी काय बँकेचं काय घोडं मारलंय काय? का त्या साहेबाचं घोडं मारलंय?
मॅडम नाही, तसं नाही मॅडम, पण नंबरचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
तसं काय ह्याच्या आधी प्रॉब्लेम नाही आला ना, आताच बरा आला की बघ हा 3000 रुपये एकदम येणार होते ना, त्यामुळे आला असेल प्रॉब्लेम. खरंय खरंय, बँकेवाल्यांकडूनच नखरे शिकून घ्यायला पाहिजे आम्ही.
नाही मॅडम, तसं नाही, कधी कधी सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे तुम्ही एकदा बँकेला येऊन भेट द्या.
सर्व्हरचा प्रॉब्लेम, सर्व्हर असं दोन दोन दिवस असतं का? आज किती तारीख आहे, पैसे येऊन किती दिवस झालेत? हां, दोन दोन दिवस सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो का? तुम्हाला काही बोलायचं, तुम्ही काय झालंय खुर्चीवर बसून बसून आहे ना तुम्हाला सगळं आयतं सोकलंय. आयते पगार येत्यात, सगळे येत्यात, ताण नाही. काय पब्लिक कसं करायचं करू दे पब्लिकनी. पण अहो आम्हाला एवढं सरकारने भारी तर आम्हाला योजना केली लाडकी बहीण, त्याची तरी आम्हाला सुखासुखी पदरात पडू द्या.
अहो मग आम्ही कुठं काय म्हणतो, येतील ना पैसे.
हां.
तुम्ही एकदा बँकेत या, आपण चेक करू.
हां. तुम्हाला तेवढंच शिकवलं का हो? तुम्ही ज्यावेळेस शिक्षण करत होते तेवढंच शिकवलं का? बँकेत या आणि बँकेत या आणि चेक करू द्या आणि चेक करू द्या, एवढंच शिकवलं का तुम्हाला?
मॅडम, आम्ही असं कॉलवर नाही सांगू शकत ना काही.
काय सांगू शकत नाही. साहेब काय झाले मग तुम्ही?
काय अडचण आहे? तर बँकेने केलं साहेब.
साहेब काय झाले? हा.
तर बँकेने केलं, पण आम्ही असं फोनवर नाही सांगू शकत ना, त्यासाठी माणूस ज्याचं खातं आहे तो माणूस.
हा, आता माझ्या ठिकाणी जर एखाद्या VIP माणसाने फोन केला असता तर त्याला लगेच सांगितलं असतं, पण आम्हाला कसं सांगता, गरीबाला नाही सांगत तुम्ही लोक.
तसं नाही मॅडम, पण तुम्ही समोर आले का, तुम्ही समोर लागतात ना स्वतः.
हां.
मग ती प्रोसेस करता येते आपल्याला, कशामुळे पैसे नाही आले, का नाही आले.
हां.
नाही आले तर आपण काहीतरी करू, येऊन जातील तुम्हाला पैसे. सगळ्यांना आले म्हणजे तुम्हाला पण येऊन जातील.
हां. आणि नाही तिथं येऊन माझा फेरफटका झाला तर तुम्ही देणार आहे का माझे येण्या जाण्याचे पैसे?
आम्ही कसं काय देऊ?
हां, मग मला फोनवरच सांगा म्हणते, माझं काय असेल नसेल मला फोनवरच बोला म्हणते.
आम्ही कसं काय देऊ?
मग याय जायला आता बघा, इथून यायचं, तिथून 10 रुपये, तिथून 20 रुपये, परत यायचे, असे 60 रुपये माझे जातील. तुम्ही देणार आहे का माझे 60 रुपये?
नाही मॅडम, बँक आम्हाला अशी अथॉरिटी नाही देत ना.
हा, असं का? म्हणूनच म्हणते या बँक केली कोणी तुम्हाला, आणि तुम्हाला साहेब तरी कोणी केला एवढा?
हो.
तुम्हाला असं देत नाही म्हणल्यावर, तुम्हाला फोनवर कामं करता येत नाही म्हणल्यावर.
नाही मॅडम, आम्हाला अशी काम करायला अथॉरिटी नाही आहे.
असं का?
हो.
फक्त असं बोलायला आहे परमिशन म्हणायचं तुम्हाला.
आता तुम्ही कॉल केला, आम्हाला बोलावं लागतंय.
असं का?
हो.
खरंय खरंय तुमचं, तुमचंच खरंय खरंय. तुम्हाला साहेब लोक केलेत ना, त्यामुळं काय विषय नाही. ज्यांनी केलाय का तो खरा शहाणा असणार आहे, आणि त्याच्या दुप्पट तुम्ही शहाणे, आणि त्याच्यात आम्ही तुमच्यामध्ये सामील झालेलो आहे. आम्हीच वैताग कुठून धुळबुद्री सुटली, तुमच्या बँकेत खातं खोललंय आणि कुठून नाही काय माहिती आम्ही तरी.
तुम्ही नाही मॅडम, तुम्ही एकदा बँकेला आल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही.
असं का? बर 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 बर.
हो.
मी आता बँकेतच येते, पाहते त्या साहेबाकडे पण पाहते आणि तुमच्याकडे पण पाहते. मला पैसेच कसे नाही आले या साहेबाला पण विचारते आणि सगळं. पण आल्यावर तिथं नेमकं काय काय करायला लागतंय, काय काय नाही, मला समजून सांगा बरं का. आपण अडाणी आहे, मला काही येत नाही, आपल्याला सही सकट येत नाही बरं का मला.
नाही, तुम्ही आधार कार्ड वगैरे घेऊन या.
हां.
आधार कार्ड, पॅन कार्ड आहे का तुमचं?
कशाला पॅन कार्ड म्हणतात?
नाही, आधार कार्ड पॅन कार्ड लागतंय. आणि पॅन कार्ड नसेल तर मॅडम मग पॅन कार्ड काढा, 15 दिवसात येऊन जाईल.
मलाच माहीत नाही पॅन कार्ड कशाला म्हणतात. एवढं माहीत असतं तर मग तुम्हाला म्हणले असते का मी? मग तिथंच आले असते तुमच्याकडं, तिथं येऊन तुम्हाला बडबड केली असती.
नाही मॅडम, तुम्हाला पॅन कार्ड काढल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.
असं का? काय करावं या सरकारला, काय काय नियम काढायला लागलेत, काय काय नाही.
हो.
गरिबाला काय जगू द्यायना हे सरकार. हा.
नाही मॅडम, सगळ्या प्रोसेस करावं लागतात, त्याशिवाय पैसे येत नाहीत.
असं का? ह्याच्या आधी आलते ना, पण आता का नाही आहे ना?
हो. काहीतरी नवीन नियम लागू झाला असेल.
खरंय खरंय. काय त्या सरकारला काय काम नाही, बसल्या बसल्या काय ना काय काय ना काय काय ना काय काढतच राहतंय. आता काय म्हणे, फोर व्हीलर ज्या बाया आहेत त्यांना पैसेच नाही देणार म्हणे. हे ज्यांना आता फोर व्हीलर वाटती दारात दिसायला दिसती, पण ज्याची त्याला माहीत घरात खायला आहे का प्यायला आहे. या सरकारला काय काम आहे? फोर व्हीलरवाल्यांना मला असं वाटतंय गोडतेल पण कमी करावं सरकारने.
नाही, तुम्ही मॅडम एकदा बँकेला भेट द्या, नंतर आपण प्रोसेस करू पुढची.
असं का? बरं बरं. पण माझ्याकडे काय ते पॅन कार्ड का काय काय म्हणतात ते तसलं काही नाही आहे बरं का.
हो.
विचारते मी माझ्या घरात आणि उद्याच्याला मी बँकेत येते. मला तेवढं सांगा सविस्तर कसं आहे काय आहे काय नाही, आणि बोलू मग उद्याच्याला आल्यावर.
ठीक आहे, चालतंय. तुम्ही एकदा मॅडम बँकेला भेट द्या, मग आपण पुढची प्रोसेस करू.
हं, हं. बरं बरं.
कसं आहे काय आहे.
एक विषय बोलायचा होता. माझं ऐका 2 मिनटं.
हां, बोला. हां.
सॉरी बरं का, मी शुभांगी बोलते, म्हणजे तुमची वहिनी, <laughs> तुमच्या भावाची बायको.
हां.
मला प्रँक करायचा होता. मला वाटलं अननोन नंबर गेला की तुम्ही फसता का काय, म्हणून मी प्रँक केला होता तुमच्यावर.
हो का?
हां, मी माहिती आहे ना तुम्हाला तुमच्या भावाची बायको शुभांगी वहिनी?
हा, माहिती आहे की.
हां, मग मी प्रँक कॉल केला होता, त्यामुळं मला पाहायचं होतं मयूर भाऊ फसतात का नाही, म्हणून मी तुमच्या संग बोलत होते. पण काय विषय नाही, फसले तुम्ही.
हा का? हा हा, हे आता नवीन नंबर आला फक्त ना.
चालतं. हां हां. काही नाही, मी आता ह्यो प्रँक कॉल यूट्यूबला सोडणार आहे, फेसबुकला सोडणार आहे. काय प्रॉब्लेम नाही ना?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नाही, काय प्रॉब्लेम नाही.
बरं बरं sir, thank you, thank you.
साहेब काय म्हणले आणि काय नाही. साहेबांची बोलण्याची स्ट्रीक पाहिली ना, साहेब नुसतेच म्हणतात बँकेत या आणि बँकेत या. नक्कीच जाऊ आपण बँकेत आणि बँकेत गेल्यावर काय होतंय ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. हां, पण विषय असं कारण आहे की पूर्ण रेकॉर्डिंग ऐकली, हसले असाल किंवा काही तुम्हाला राग आला असेल, काही असेल, कमेंट करा, फॉलो करा आणि दुसरी गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा. हा आपला ब्लॉग यूट्यूबला पण पडणार आहे, फेसबुकला पण पडणार आहे. फेसबुकचं चॅनलचं नाव आहे शुभांगी गणवट, त्याला फॉलो करायला विसरू नका. आणि यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे सरगम फिल्म प्रोडक्शन. हे चॅनल आहे, सबस्क्रायबर करायला विसरू नका. खूप कमी लोक मला सबस्क्रायबर करतात आणि सपोर्ट करत राहावा. धन्यवाद.